नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत देश आणि त्यांचे राष्ट्रीय खेळ कोणते आहे. जर आपण भारताचा विचार केला तर भारताचा राष्ट्रीय खेळ आहे हॉकी आणि जे त्या शेजारील राष्ट्र आहे पाकिस्तान. आणि पाकिस्तानचा जर विचार केला तर पाकिस्तानचा राष्ट्रीय खेळ आहे हॉकी. आणि जे जगातील सर्वात मोठं राष्ट्र आहे ते आहे चीन. आणि चीनचा जर विचार केला तर चीनचा राष्ट्रीय खेळ आहे टेबल टेनिस. आणि जर आपल्या शेजारील राष्ट्र बांगलादेशचा आपण जर विचार केला तर बांगलादेशचा राष्ट्रीय खेळ आहे कबड्डी. नेपाळचा जो राष्ट्रीय खेळ आहे, जे आपल्या शेजारील राष्ट्र आहे, त्याचा राष्ट्रीय खेळ आहे दांडीबियो. आणि जर आपल्या क शेजारील अजून एक राष्ट्र जे श्रीलंका आहे आणि जर श्रीलंकेचा विचार केला तर त्याचा राष्ट्रीय खेळ आहे व्हॉलीबॉल. तसंच आपण जे आपल्या शेजारील जे राष्ट्र आहे म्यानमार, त्याचा विचार केला तर त्याचा राष्ट्रीय खेळ आहे चिनलोन. आणि जर भूतानचा विचार केला तर भूतानचा राष्ट्रीय खेळ आहे तिरंदाजी. आणि अफगाणिस्तानचा जर आपण विचार केला तर अफगाणिस्तानचा राष्ट्रीय खेळ आहे बजकशी. हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.